नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या एका रंजक वळणावर येऊन ठेपली असून 30 जुलैपर्यंत या मालिकेतील आश्रम केसचा निकाल लागणार आहे. त्यानंतर या मालिकेमध्ये अनेक बदल पाहायला मिळणार आहेत. मालिकेतून काही पात्रांची एक्झिट होण्याचीही शक्यता आहे. खुनाच्या खटल्यामध्ये साक्षी ही दोषी सिद्ध होणार आहे आणि हे आता जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे या निकालानंतर कदाचित साक्षी ठरलं तर मगचा काही दिवसांसाठी निरोप घेऊ शकते आणि त्यानंतर तिची मालिकेमध्ये पुन्हा एकदा एंट्री दाखवली जाऊ शकते. तर खोटी साक्ष दिल्याबद्दल प्रियालाही काही दिवसांसाठी जेल होणार आहे. पण प्रतिमाच्या अपघात प्रकरणाशी महिपतचे कनेक्शन असल्याने तो अजूनही या मालिकेचा भाग असणार आहे. नागराजने पैसे दिल्यानंतर महिपतने प्रतिमा, रविराज आणि छोट्या तन्वीचा अपघात घडून आणला होता. 20-22 वर्षांपूर्वीच्या या अपघाताचे सत्य अद्याप समोर आलेले नाहीये. शिवाय महिपत जरी खलनायक साकारत असला तरीही त्याचे पात्र प्रेक्षकांचे आवडते आहे. त्यामुळे महिपतची मालिकेतून एक्झिट होण्याची शक्यता खूपच कमी आहे. एकंदरीतच ठरलं तर मग मालिकेमध्ये पुढे साक्षी या पात्राची एक्झिट होणार आहे, तसेच प्रिया या पात्राला जेल होणार आहे. तर महिपत आणि रविराज यांचं सत्य समोर आलं नसल्याने ते या मालिकेचा भाग असणार आहेत. तर ठरलं तर मग या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.